बारामती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात अजून एक पवार उतरणार आहे. नणंद विरुद्ध भावजईच्या सामन्यात आता जावेची सुद्धा एंट्री झाली आहे. आपण बोलतोय sunanda pawar यांच्याबद्दल. rohit pawar यांच्या आई sunanda pawar यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज घेतलाय आणि त्यामुळेच अनेकांच्या भुवया उंचावल्यात. sunanda pawar यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज घेतल्याची माहिती आहे. पण हे कसं शक्य आहे? महाविकास आघाडीकडून आधीच supriya sule मैदानात असताना सुनंदा पवारांची गरज का पडली? तर सुप्रिया सुळेंसाठीच सुनंदा पवारांना या निवडणुकीत उतरवलं जात आहे डमी उमेदवार म्हणून. काय असतो हा डमी उमेदवार? निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना मोठी तांत्रिक तयारी करावी लागते, ती फॉर्म भरायची. अनेकदा बाहेर लोकप्रिय असलेले उमेदवार निवडणुकीचा अर्ज भरतात, पण उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्यात काही वेळा त्रुटी किंवा चुका निघू शकतात, ज्यामुळे निवडणूक अधिकारी अर्ज बाद करू शकतो. अर्ज बाद झाल्यानं त्या उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर जावं लागतं. उमेदवार बाहेर गेला तर तो पक्षही निवडणुकीच्या शर्यतीतून बाहेर पडू शकतो. त्यामुळेच कसलेले राजकारणी याबाबतची तयारी करून ठेवतात. सगळ्याच शक्यता लक्षात घेऊन एका पक्षाचे दोन जण उमेदवारी भरतात, एक ओरिजिनल आणि एक डमी. निवडणूक प्रक्रियेत डमी उमेदवार ही अखेरच्या क्षणी होणारी गडबड टाळण्यासाठी करण्यात येणारा पर्याय आहे. डमी उमेदवार म्हणजे हा पक्षाचा बॅकअप प्लॅन आपण म्हणू शकतो. म्हणजे समजा जर काही कारणास्तव मूळ उमेदवाराचा अर्ज बाद झाला तर डमी उमेदवार निवडणूक लढवतो. अशाने पक्ष हा निवडणुकीतून बाहेर पडत नाही. पण जर मूळ उमेदवाराचा अर्ज पास झाला तर डमी उमेदवार त्याचा उमेदवारी अर्ज मागे घेतो. उमेदवारी अर्ज भरायची एक तारीख असते, त्यानंतर छाननीची एक तारीख असते आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घ्यायची तारीख असते. यातल्या पहिल्या दोन पॅरामीटरवर जर ओरिजिनल उमेदवार पास झाला तर तिसऱ्या पॅरामीटरवर डमी उमेदवार अर्ज मागे घेतो, नाहीतर तो निवडणूक लढवतो. अशी ही सेफ खेळी असते. याच गणितानुसार बारामतीत डमी उमेदवार उतरवले जात आहेत. sunetra pawar या 18 तारखेला अर्ज भरणार असून त्यांच्यासोबत ajit pawar यांचाही अर्ज भरला जाणार आहे. म्हणजेच सुनेत्रा पवारांसाठी ajit pawar हे डमी उमेदवार असतील. हा राजकीय डाव लक्षात घेत लगेच sunetra pawar यांच्या जाऊबाई sunanda pawar यांनी सुद्धा अर्ज घेतलाय. सुप्रिया सुळेंसाठी त्या डमी उमेदवार असणार आहेत. त्यामुळेच अजूनच बारामतीच्या लढाईत रंगत आल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच या डमी उमेदवारामुळे बारामतीची लोकसभा निवडणूक रंजक होणार आहे का? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज 18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.